हे दुःख मात्र कायमचं नाही. ऐकून घ्या महाराज, ज्या टायमाला आपण जे म्हणतो ना मला कोणी काहीतरी केलं का माझ्यावरती कोणी टाळाटाळ, ही गोष्ट तितकी सत्य आहे का मात्र असं करू शकत नाही. पण करतील बी, त्याच्यासाठी जे मात्र लागणारी वस्तू जी आहे जिथून घेतली ना असे अतृप्त आत्मे तुमच्यामध्ये प्रवेश करतील. पण ते विधी, पूजा, आरती, जप तप, ध्यान धारणा, धर्मकार्य तुमच्यातून जे घडतं ना त्याने ते दोषबाधा जोर करत नाही. पण एवढा संकेत राहील का बा जे तुम्ही खाऊ नाही खात ते खाल, पिऊ नाही ते प्याल, तर हे संकेत राहील का सहा सहा नाही आठ आठ नाही दहा दहा वर्ष झाली का त्यांनी माळी काढून टाकली आणि खाण्यापिण्याला लागले. हे तो संकेत आहे. पण यामध्ये जर तुम्हाला जर शारीरिक त्रास जर होत असेल ना त्या टायमाला तुम्हाला काय खाण्याची इच्छा होती, काय खाण्याची इच्छा होते हे तुम्ही जर तर्क लावून पाहिलं ना, जी खाण्याची इच्छा होते ना ती वस्तू खायची नाही. ती वस्तू तुमच्या अंगावरून अशी उतरून दक्षिण दिशेकडे टाकून दिली ना तात्काळ आराम वाटून तुम्हाला अनुभव घ्या. हे तुझं आहे, तुझं पशी परी तू जागा चुकला अशी. मला एक अनुभव सांगतो तुम्हाला. आपलं असं हे जे तो बाय पिंट्या बसले का हा इकडचं तुमच्या शेजारी एवढा एक मुलगा होता, मिलिटरीमॅनचा मुलगा होता. ते अनुभव काय बा आता जास्त दिवस नाही झाले, आत्ताच अनुभव आहे. तर त्या मुलाला सहा सात महिने दवाखान्यात, नवसाना मुलगा झाला, सहा सात महिन्यात दवाखान्यात होता. डॉक्टर साहेबांनी घरी काढून दिलं. ते म्हणले इलाज संपले, तुम्ही घरी जाऊन फक्त खाऊ पिऊ घाला, वाचल तेवढं तुमचं. जिथं आपण मात्र पंधरा वर्ष तीन महिने साधनेला बसलो तर त्या साधनागृहाच्या समोर आम्ही बसलो होतो. पाच पन्नास व्यक्ती आमच्यासमोर होते. सायंकाळी साडेपाच सहाच्या दरम्यान आम्ही विधी आरतीचा टाईम झाला म्हणून निघालो तिकडं. नेमकंच मात्र आपल्या साधनागृहाच्या समोर भैरव बाबांचं मंदिर आहे. तिकडून ते आले, आम्ही इकडून जात होतो. त्यांनी आमच्या कानाजवळचं तोंड घेऊन सांगितलं, म्हणले महाराज हा माझा मुलगा नवसानी मुलगा झाला, सहा सात महिने दवाखान्यात होता, पंधरा लाखाच्या पुढं फक्त डॉक्टरी खर्च झाला. डॉक्टरी खर्च पंधरा lakh, M R C T scan, sonography, medicine वेगळं, गोळ्या औषधं वेगळे, फक्त डॉक्टरी खर्च हा पंधरा लाखाच्या पुढं झाला. डॉक्टरनं घरी काढून दिलं. ते म्हणले मी मिलिटरी मॅन आहे, तर असं म्हणल्यावर आजच तुम्ही पाहते देशाचं युद्ध चालू आहे, का त्यांचे बिचाऱ्यांचे परिवार बिचारे मात्र काय कशा पद्धतीने तुम्ही सगळे फोनवरती टी व्हीवरती पाहतात, त्या पद्धतीनं ते म्हणलं तुम्ही देशाची सेवा करते, आम्ही जनतेची सेवा करतो असं म्हणून पुन्हा मागं वळलो. जेव्हा सगळे व्यक्ती आमची पाच पन्नास व्यक्ती आमची आम्ही मागं वळलो तर आमच्या पाठीमागं चालेल. नेमकं बाबा काय करते बा, मग बाबाच्या अंगात बिंगात येतं का काय, मग नेमकं सुकून सांगितलं गोडी लावून घेऊन ते सगळे आले, सगळे बसले असे. बसल्यानंतर आम्ही तिथूनच तिथूनच त्या मुलाच्या बोटाला धरून मात्र घेऊन आलो आम्ही. त्यांनी तो मुलगा दाखवला, आम्ही त्या मुलाच्या बोटाला धरून घेऊन आलो आणि त्या मुलाला जवळ घेतलं. आम्ही त्या खुर्चीवरती बसलो आणि तिथं नेमकं त्या मुलाला जवळ बोलवलं ना, असं खांद्यावरून हात आणि पोट दाबलं तिच्या. पोट दाबल्यानंतर विचारलं त्याला, म्हणलं बाळा तुला काय आवडतं खायला? आता काय आवडतं असं म्हणलं, ते म्हणलं मला मेथीची भाजी आणि बाजरीची भाकर आवडते. आता असं म्हणल्यावर आपण विश्वास ठेवायचं कसं? फक्त नेमकं त्यांना म्हणलं, त्याला आणखीन विचारलं, म्हणलं हॉटेलमध्ये जिलेबी लाडू शेवड्या रेवड्या. ते म्हणलं नाही, मला मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरच आवडते. हॉटेलमधली जिलेबी लाडू शेवड्या रेवड्या नाही. दोनदा तीनदा म्हणे मला मेथीची भाजी आणि बाजरीची भाकरच आवडते. मग असं म्हणले हो, आम्ही लगेच त्यांना सांगितलं, म्हणलं आपल्याला आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. त्याला पुन्हा विचारलं तुला ड्रेस कसा आवडतो? तर त्यांनी सांगितलं असं टच बटनाचं. तर त्यांना पुन्हा सांगितलं, म्हणलं आता एक काम करा, असे तरी पंधरा लाखाच्या पुढं खर्च केला, एखादा ड्रेस काही पाच आणि दहा लाखाचा नसेल, हजार दोन हजार पाच हजाराचाही नसेल, ते काही बाबाच त्याचा ड्रेस आहे काय तू पन्नास हजाराला एक. म्हणून मात्र तुम्ही फक्त याला बाजारात घेऊन जा, ड्रेस जसा पाहिजे तसा ड्रेस घ्या याच्या मापाचा, आणि त्या ड्रेसवरती थोडेसे गोडधोड प्रसाद ठेवा आणि थोडीशी दाक्षिणा ठेवून त्याच्या अंगावरून असं उलटं उतरून त्याच्या वयात जे आहे ते त्याला देऊन टाका. मेथीची भाजी अशी बनवा, त्याच्यामध्ये दोन थेंब वाढवा टाका, फोडणी चांगली द्या, पन्नास फुटावर वास गेला पाहिजे. ती मेथीची भाजी आणि बाजरीची भाकर त्याला भरदृष्टीने पाहू द्या, त्याच्या अंगावरून उतरून ते दक्षिण दिशेकडे ठेवून द्या. बस एवढंच केलं, ते बाळ नीट होऊन गेलं.
असे तुम्हाला असंख्य अनुभव सांगू आम्ही. का फक्त आम्ही त्यांच्याकडे पाहिलं आणि ह्याच गोष्टीवरून फक्त त्यांना नीट केलं. आमच्या या अंगात अंगात काही येत नाही. हे तुझं आहे, तुझं पशी परी तू जागा चुकलाशी, तुमच्याकडेच आहे सगळं. फक्त तुम्ही काय करते माहिती आहे का, एखादंच म्हातारा तो जेवणच करत नाही ना, जेवणच करत नाही ना, त्याला विचारते तुला काय आवडतं खायला. मग तुम्हाला असं वाटलं बा का त्याला ते खायला बनवून दिल्यानंतर तो नीट होईल, खायला बनवून दिल्यानंतर तो दोन घास खाईल आणि ताट लोटून देईल. तो नाही खात, त्याच्यातली पिढा खाते, त्याच्यातली पिढा खाते, त्याला जीव देत नाही. एक तुम्हाला माहिती आहे, असं एखादं मशीन जर चालू होत नसेल ना, त्याला ढोस टाकावं लागतं, करून डोस टाकावं लागतं. चालू झालं का मग काट तर चालू केलं पाहिजे का नाही, नाही तर नाही ढोस टाकलं कुटकुट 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 पुन्हा पहिलं पण पडून ते. तसं मात्र इथं त्याला खायला देण्याच्या ऐवजी फक्त विचारून घ्या तुला काय आवडत, आणि तेवढंच मात्र. पुन्हा एक गोष्ट सांगतो तुम्हाला, गोष्ट म्हणजे सत्य घटना. तर आता तुमच्या समोर आहे म्हणून मात्र थोडंसं, नाही तर काही गोष्टी आम्ही सांगितलेल्या, काही अनुभव सांगितलेला आहे. दादा, एक दादाची परिस्थिती अशी होती, गाडीला किती टायर राहू द्या, स्टेरिंग एक राहते. काही काही गाड्यांना ना दोनशे दोनशे चारशे चारशे टायर आहे. ते नाही का मोठं कंटेनर असतं ते वजनदार. एका लाईनीमध्ये आठ टायर राहते, एका लाईनीमध्ये आठ टायर राहते. अशा लाईनी जवळजवळ मात्र तीस पस्तीस चार पाच का तीस पस्तीस पंचवीस लाईनी राहत्या कधी कधी, अशा नाही करत, मोठं कंटेनर राहतं ते. मग आता हे.